पैसे सर्व काही नाहीत, पण पैशांशिवाय काहीच नाही. पैसे असतील तर तुम्ही जग फिरू शकता, नसतील तर स्वप्नांमध्येच हरवून जाल. पैसे असतील तर तुमचं आरोग्य चांगलं राहील आणि नसतील तर ताण आणि आजार मागे लागतील. पैसे असतील तर आयुष्याला प्रतिष्ठा मिळेल, नसतील तर तुमचं मतही कोणी विचारात घेणार नाही. पैसे असतील तर स्वप्न प्रत्यक्षात आणू शकता, नसतील तर फक्त दुसऱ्यांच्या यशाला पाहत राहाल. पैसे असतील तर कुटुंबाला सुरक्षित भविष्य देऊ शकता, नसतील तर त्यांच्या गरजा पूर्ण करणंही अवघड होईल. पैसे असतील तर जगभर फिरण्याचा अनुभव घेता येईल, नसतील तर पत्त्यांच्या घरातच बंद राहाल. पैसे असतील तर तुमचं शिक्षण, प्रवास, तुमच्या हौसा तुम्ही पूर्ण करू शकता आणि नसतील तर तुमचं स्वप्न स्वप्नच राहील. पैसे असतील तर आयुष्याची दिशा तुम्ही ठरवू शकता, नसतील तर तुमची परिस्थितीच तुमच्या दिशा ठरवेल. स्वप्न मोठी ठेवा आणि मेहनतीने पैसे कमवा. आयुष्य तुमच्या मर्जीने जगा.